पेठवडगावात बंद घराचे कुलूप तोडून चोरी, 20 तोळे सोन्यासह 2 लाखाच्या रकमेवर डल्ला. पेठवडगाव येथे बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून 20 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 2 लाख असा सुमारे 18 लाखाचा ऐवज लंपास केला. हा प्रकार शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडला.
सचिन दत्तात्रय कदम हे पेठवडगाव येथील कोल्हापूर रोडवर गणेश मंदिरासमोर राहतात. नातेवाईकांचे लग्न असल्याने ते घराला कुलूप लावून सहकुटुंब परगावी गेले होते. चोरट्यांनी घरी कुणी नसल्याचं पाहून शनिवारी मध्यरात्री दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील तिजोरी कटावणीने उचकटली. लॉकर तोडून 2 नेकलेस, कोल्हापुरी साज, चेन, 2 मोठ्या अंगठ्या, 8 लहान अंगठ्या, मोहनमाळ असे सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने, रोख 2 लाख रुपये इतकी रक्कम असा सुमारे 17 ते 18 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. दरम्यान दत्तनगर येथील बाबासो नामदेव पाटील हेही आपल्या कुटुंबियांसह परगावी गेले होते. त्यांच्याही घराचे कुलूप तोडून तिजोरीतील 4 ग्रॅमची अंगठी, सोन्याचे मणी व रोख रक्कम 17,000 असा 0.75 लाखाचा ऐवज लंपास करण्यात आलाय. घटनास्थळी वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या पथकाने भेट देऊन पाहणी केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.